आज बनवणार आहे झटपट आणि वाफेवर शिजवलेली फ्लावर शिमला मिरची बटाट्याची भाजी. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये भाजी तयार होते आणि साहित्य म्हणाल तर एकदम कमीत कमी साहित्य वापरून ही भाजी तयार होते. इथे मी फ्लावर, शिमला मिरची आणि बटाट्याचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये अजूनसुद्धा भाज्या घेऊ शकतात, जसं की हिरवा वाटाणा, फरसबी आणि गाजर. चला मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार आणि माझी मम्मी तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीच किचनमध्ये मनापासून स्वागत करते.
इथे मी फ्लावरचे असे थोडे मोठे तुकडे करून घेतले आहे. तर हा अर्धा किलो इतका फ्लावर आहे. फ्लावर साफ केला की तो थोडासा तरी कमी होतोच. आणि 2 शिमला मिरचीचे सुद्धा असे मोठे काप केले आहे. तर प्रमाण पाहिलं तर जितका फ्लावर आहे त्यापेक्षा अर्धा प्रमाण शिमला मिरची आहे. आणि 2 बटाट्याचे साल काढून छोटे काप करून पाण्यात ठेवले आहे, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. फोडणीसाठी इथे 2 मोठे कांदे बारीक कापून घेतले आहे. 2 टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतले आहे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या ज्या उभ्या चिरून घेतल्या आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि घेतला आहे कढीपत्ता. पातेलं गरम झालं की यामध्ये घालून घेऊ तेल. तर इथे मी 3 पळी इतकं तेल घातलं आहे. तर इथे तेल गरम झालं की यामध्ये कांदा घालून घेऊ, सोबतच कढीपत्ता आणि मिरची घालूया. तर कांदा गुलाबी रंग होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तिखट बनवण्यासाठी फक्त मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असल्यास मिरची थोडी कमी करून यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकतात. तर इथे कांदा चांगला भाजला आहे. आता यामध्ये घालून घेऊ टोमॅटो. इथे आपल्याला टोमॅटोसुद्धा चांगला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला नरम झाला की यामध्ये घालायची हळद. तर इथे मी अर्धा चमचा इतकी हळद घालत आहे. यामध्ये तुम्ही लाल तिखट वापरणार असाल तर हळदीचं प्रमाण थोडंसं कमी करा. आता यामध्ये भाजी घालून घेऊ. तर इथे मी बटाटा, फ्लावर आणि शिमला मिरची 1 ते 2 मिनटं घालून सतत परतून घेत आहे. इथे तुम्ही भाजी तुमच्या आवडीनुसार अजूनसुद्धा घेऊ शकतात, जसं की यामध्ये तुम्ही वाटाणा घेऊ शकतात, फरसबी घेऊ शकतात, गाजरसुद्धा घेऊ शकतात. तर 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घेतलं की यामध्ये घालून घेऊ मीठ. मीठ घालूनसुद्धा आपण एखाद मिनिटभर भाजी चांगली परतून घेणार आहे. तर ही भाजी शिजवताना यामध्ये पाणी न घालता वाफेवरच शिजवणार आहे. वाफेवर शिजवल्यामुळे याला चवसुद्धा चांगली येते. आता यामध्ये घालून घेऊया शेंगदाण्याचं कूट. तर इथे मी मोठे 3 चमचे शेंगदाणा कूट घालत आहे. तर इथे शेंगदाण्याचं कूट घालून भाजी एकजीव करून घेतली की यावर एखादा खोलगट ताट ठेवायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे भाजी चांगली शिजली जाईल. फक्त अधूनमधून याला 1 ते 2 वेळा वर खाली करून घ्यायचं, म्हणजे भाजी खाली लागणारसुद्धा नाही. तर आपल्याला एक 12 ते 15 मिनिटांसाठी भाजी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे.
इथे 12 मिनटं झाली आहे, भाजी शिजली की नाही पाहून घेऊ. तर बटाटा असा पटकन तुटला जात असेल म्हणजे भाजीसुद्धा अगदी परफेक्ट शिजली आहे, कारण फ्लावर आणि शिमला मिरची शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. ही भाजी थोडीशी ओलसर हवी असेल तर भाजी शिजवताना यामध्ये अर्धा पेला इतका गरम पाणी घातलं की भाजीला ओलसरपणा येईल. पण अशी sukki bhaji हवी असेल तर वाफेवर शिजवून घ्या. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. तर इथे आपली वाफेवर झटपट बनणारी भाजी तयार आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये भाजी बनली जाते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा बनवून पहा. लवकरच भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.